श्रावणामध्ये सणावारांची रेलचेल असते, बरोबरीने व्रतवैकल्य, गौरी गणपती हे सगळंच असल्यामुळे आपल्याला भरपूर अशा तुपाच्या फुलवाती या लागत असतात. मार्केटमध्ये विविध प्रकारच्या सुगंधित अशा फुलवाती विकत मिळतात, पण त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मेण मिसळलेलं असतं. शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर ह्या मेण मिसळलेल्या फुलवाती या देवाच्या पूजेसाठी योग्य नाहीत. म्हणूनच आज आपण घरच्या घरी साजूक तुपाच्या सुगंधित अशा या फुलवाती कशा तयार करायच्या, बरं यासाठी मोल्ड नसेल तरी सुद्धा घरच्या घरी कशा तयार करू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये साधारण 2 टेबलस्पून इतकं हे वनस्पती तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साजूक तूप आपल्याला साधारण अर्धी पाऊण वाटी साजूक तूप घालायचं आहे. आता हे साजूक तूप मी थोडंसं आणि वनस्पती तूप फक्त वितळवून घेतलेलं आहे, हलकसं गरम केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घालायचे. कापराच्या सुगंधित फुलवाती फार छान वाटतात आणि त्याचा मंद सुवास ही वात जेव्हा आपण लावतो त्यावेळेस अगदी छान असा घरभर सुवास दरवळतो. त्यामुळे भीमसेनी कापूरच वापरायचा आहे आणि भीमसेनी कापराचा काळपट धूर वगैरे अजिबात घरात होत नाही. बरोबरीने भीमसेनी कापूर हे पूजेसाठी अतिशय योग्य मानलेलं आहे, म्हणून हे असं आपल्याला भीमसेनी कापूर यामध्ये घालून घ्यायचं आहे. भीमसेनी कापूर सहज हाताने असा चुरा होतो, या पद्धतीने करा किंवा बत्त्याने ठेचून जरी अशी पावडर करून घेतली आणि ती घातली तरीही चालेल. साधारण 2 टेबलस्पून इतकी यामध्ये मी भीमसेनी कापूर हे घालून घेतलेलं आहे. भरपूर प्रमाणात घातलं की सुगंधही खूप छान येतो. आता हे गरम तूप आहे त्यामुळे हे भीमसेनी कापूर आहे ना ते लगेच असं विरघळून जातं. आता हे आपण थोडा वेळ असं बाजूला ठेवूयात आणि आपण वाती तयार करून घेऊया. वाती तयार करण्यासाठी तुमच्याकडे जो कोणता कापूस असेल तो वापरा. माझ्याकडे सध्या जो वातींचा विशेषतः कापूस येतो तो नव्हता, म्हणून मी हा कापूस वापरलेला आहे. आता हे असं कापूस चांगलं पिंजून घ्यायचं आहे. साधारण असं पातळसर हे असं करून घ्यायचं आणि मग या असे ह्याची ना सगळी ही बघा बाजूची ही जी सगळी टोकं आहेत ती एकत्रित ही अशी आणून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला ही अशी फुलवात तयार करून घ्यायची आहे. बोटाला ना कधी कधी काय होतं, ही फुलवात वळताना ग्रीप मिळत नाही, अशा वेळी थोडंसं रांगोळीचं बोट किंवा पाण्याचं बोट लावून घेतलं तरीही चालेल. आणि हे थोडंसं बघा एक्स्ट्राचं कापूस मी असं थोडंसं वातीच्या वरच्या बाजूला लावून घेतलेलं आहे की जेणेकरून ना ही वात छान अशी ताठ कडक राहते आणि ही अशी छान आपली वात तयार होते. आता ही वात तयार झाल्यानंतर ह्या वातीला थोडंसं कुंकवाचं बोट, हळदीचं बोट किंवा मग हे असं अष्टगंध केशराचं तरीही लावलं ना तरीही चालेल. या पद्धतीने मी बाकीच्या फुलवाती अगोदरच तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता या आपण फुलवाती तुपामध्ये कशा भिजवायच्या हे पाहतोय. साधारणपणे अशा सगळ्या फुलवाती मी तयार करून घेतल्या. यासाठी आपल्याला ना हे घरामध्ये आपलं बर्फ बनवण्याचं जे ट्रे असतं त्याचा वापर करा किंवा मग आपण जेव्हा कफ सिरप किंवा काही औषधं आणतो त्याच्यासाठी हे असे जे दिलेलं असतं ते वापरू शकता किंवा मग बामच्या डबीचं झाकण किंवा मग हे असं जे मोल्ड विकत मिळतं चॉकलेटसाठीचं ते वापरलं तरीही चालेल. याच्यामध्ये तर अगदी छान होतात, कारण हे ना अतिशय लवचिक असतं, त्यामुळे वात जरी आपण यामध्ये बनवली ना तर पटकन काढायला ती सोयीची होते. जर असं नसेल तर तुम्ही काय करू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन दाखवणारच आहे. पण हे अगदी फार काही महाग नाहीये, 70-80 रुपयापर्यंत हे तुम्हाला बाजारात विकत मिळेल, पण कायमचं तुम्हाला वाती बनवण्यासाठी हे उपयोगी येईल. आता या वातींमध्ये आपल्याला तूप घालायचंय, पण तूप घालताना सुद्धा बघा काय काळजी घ्यायची की ही वात व्यवस्थित यामध्ये बुडाली पाहिजे आणि वातीचं हे जे वरचं टोक आहे की नाही या टोकावरून अगदी सरळ असं आपल्याला तूप घालून घ्यायचंय. म्हणजे ही जे टोक आहे ते सुद्धा वातीचं ना चांगलं भिजलं पाहिजे तुपामध्ये. जर असं भिजलं नाही ना तर मग ती वात व्यवस्थित प्रज्वलित होत नाही, त्यामुळे ही वात सुद्धा तुपात भिजली गेली पाहिजे याची काळजी घ्या. आणि हे बघा, हे असं आपल्याला कितपत जाडसर ही वात हवी आहे किंवा किती वेळ तेवणारी वात हवी आहे त्या अंदाजाने यामध्ये तूप घालायचं. आता हे जे थोडंसं शिल्लक राहिलेले जे तूप आहे त्यामध्ये मी आणखीन थोडंसं अत्तर घालून घेणार आहे. हे माझ्याकडे मोगऱ्याचं अत्तर आहे, तर हे मी थोडेसे 2 थेंब यामध्ये घालून घेणार आहे की जेणेकरून काही आपल्या ज्या वाती आहेत त्या मोगऱ्याच्या सुवासाच्या तयार होतील. आधीच्या आपण ज्या केल्या त्या भीमसेनी कापराच्या केल्या आणि या थोड्याशा मी ज्या वाती आहेत त्या अशा मोगऱ्याच्या करून घेणार आहे. तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल ना त्या अत्तराच्या जरी तुम्ही केल्या तरीही चालेल किंवा या पद्धतीने हे बघा अशी वात बुडवून या मोल्डमध्ये ठेवली तरीही चालेल, म्हणजे पूर्ण व्यवस्थित वात भिजली जाते आणि मग ती व्यवस्थित तेवली सुद्धा जाते. आता सगळ्या मोल्डमध्ये मी हे असं घालून घेतले, पण आता तुमच्याकडे हे अशी झाकणं सुद्धा नसतील किंवा हे मोल्ड सुद्धा नसेल तर काय करायचं हे पाहतोय. त्याकरता एखादं असं डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे असं जेव्हा तूप आपण विरघळून घेतो त्यामध्ये अत्तर घाला किंवा मग भीमसेनी कापूर घाला आणि मग त्यामध्ये ह्या त्या तुपाच्या वाती आहेत ना ह्या अशा पूर्ण भिजवून घ्यायच्या, अगदी व्यवस्थित चांगल्या अशा भिजल्या पाहिजेत, अशा भिजवायच्या. आणि मग या एखादं पसरट डबा घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये या तुम्हाला अशा वाती तयार करून ठेवता येते. या पद्धतीने जरी वाती तयार केल्या ना तरी सुद्धा तुमचं महिनाभराचं काम एकच दिवशी होऊन जाईल. आणि दिवे आपण जेव्हा पूजेच्या वेळी आपली तुपाची वात वगैरे बनवण्याची किंवा तुपाचं निरांजन तयार करण्याची घाई होणार नाही आणि आपल्याला कुठेही घेऊन जायचं असेल तरी या अशा तयार केलेल्या वाती सोयीच्या होतात.
आता ह्या सगळ्याच वाती मी या पद्धतीने अशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण आहे ना पटकन घट्ट होण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया. साधारण 10 ते 15 मिनिटं हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बघा मस्त असं हे तूप थिजलं आहे. आपण जर यामध्ये साजूक तूप घातलं सॉरी, जर आपण यामध्ये वनस्पती तूप घातलं नसतं ना तर मग या अशा व्यवस्थित आकार धरत नाही किंवा मग जेव्हा आपण डब्यामध्ये ह्या सगळ्या वाती भरून ठेवतो त्यावेळेस त्यांना पुन्हा मेल्ट व्हायला लागतात. त्यामुळे थोडं तरी वनस्पती तूप हे घालणं आवश्यक आहे. आता या बघा अगदी सहज या मोल्डमधून ना निघून येत आहेत. म्हणून ना हे सिलिकॉनचं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नेहमी वाती जर करणार असाल तर हे सिलिकॉनचं जे ट्रे आहे हा नक्की घ्या. याची लिंक ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे देते किंवा टॅग करते हे प्रोडक्ट. आणि हे जर असं असेल तुमच्याकडे तर हे थोडंसं ना असं हाताने आपल्याला घासावं लागतं, म्हणजे थोडीशी उष्णता मिळाली की लगेच अगदी छान व्यवस्थित ही वात सुद्धा निघून येते. या पद्धतीने थोडंसं असं हातावर घासून घ्यायचं आणि म्हणजे बघा सहज अशी वात ही निघून येते. या पद्धतीने केलं तरीही चालेल. आणि या आपल्या ज्या अजिबात मोल्ड न वापरता केल्या होत्या ना त्या आता अगदी छान होतात. आणि ह्या सुद्धा बराच वेळ छान अशा एक 15 मिनिटं तरी अगदी सहज या वाती तेवतात. बघा अगदी मस्त अशा या वाती आपल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे कुठलंही मोल्ड नसेल तरी सुद्धा घरगुती आपण ह्या अशा वाती तयार करून ठेवू शकतो आणि एका वेळी तयार केल्या की आपल्याला महिनाभर आरामात पुरतात. तर तुम्ही सुद्धा या श्रावणामध्ये अशा पद्धतीच्या वाती तयार करून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. फक्त एवढं लक्षात ठेवा की यामध्ये आपल्याला वनस्पती तूप घालणं गरजेचं आहे, नाहीतर मग या वाती असतात ना त्या थोड्या दिवसांनी मग पुन्हा मेल्ट व्हायला लागतात. आणि हवेशीर ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे हा डबा ठेवण्याची गरज नाही, फक्त जिथे उष्णता असेल अशा ठिकाणी ठेवू नका. आता या सगळ्या वाती मी अशा डब्यामध्ये भरून घेतलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला फुलवात लावायची असते त्यावेळेस बघा सहजपणे आपल्याला पटकन हे लावता येतं. बरं, ही अशी या पद्धतीने केलेली जी वात असते ना ती बराच वेळ तेवते आणि आपल्याला आरती वगैरे करण्यासाठी ही वात अतिशय सोयीची होते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद.